आत्याला माहिती आहे बघा, आत्या आत्या आमची पोलीस आहे. कुठे आता, कुठे ड्युटी आहे तुझी? नावा शेवाला आहे. काहीच मस्त फोटोशूट झालाय, कारण संकष्टीला आपल्याला फोटो काढायला भेटत नाही. आत्ता एक फोटो काढायचा म्हणजे आता मंदिर खाली. आम्ही येतो फक्त पिरकोन आलो कल्या करू आला मोगऱ्याच्या.
पप्पा मी झाडावर चढू.
हे बघ काय गवसाला आले. मला दाखवतो अननस आले, मोठा अननस आले हे बघा. आता आम्ही आलो पूर्ण शेतामध्ये, तुम्हाला दाखवतो कोकम. हे बघा कोकम, हे बघा कोकम. तिकडे उभे राहिले. shetav shetav आमचे shetav shetav या लावाला. बघू शकता आईने घेतले नानीची ओटी भरायला. हॅलो गाईज, चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून चालू आहे. आता चालू आहे उरणला, उरणमधल्या गावामध्ये. पहिला जायचं आपल्या chiner गावामध्ये, मग तिकडून आपल्याला दुसरं कुठे दाखवतो बघा. आदर्श आलेला आहे मस्तपैकी. कुठं झाला आदर्श?
पिरकुनला, पप्पाच्या गावाला.
दुसऱ्या गावाचं नाव त्यांनी सांगितलं. कुठे कुठे कशासाठी कशासाठी चालले
पिरकुनला आईने जेवायला बोलवले.
असं का? पुन्हा एकदा आम्हाला जेवायला बोलवले, पण आमचे दोन काम आहे. चला इथून निघू मस्तपैकी. बघू आता मम्मी वगैरे रेडी झाले. आम्ही सर्व म्हणजे फॅमिली चालू आहे घरातली. दाखवतो तुम्हाला या खाली जाऊन. चला सुवानी सुद्धा रेडी झालेली आहे. आता फक्त रिक्षा घेऊनच निघायचं आहे. आता वाजले सकाळचे 10:30. हे बघा आदर्श भाई, रिक्षा वगैरे पुसून झाले मस्त आणि पाणी आलाय थेंब थेंब मस्त. बघू आता सुवानीने तयारी केली ती दाखवतो तुम्हाला. मम्मीने छत्री वगैरे सर्व काही घेतले. एक मम्मी आणि सुवानीने परत पिंक, त्या दिवशीपेक्षा वेगळा पिंक. <laughs> काय <laughs> हो बाई, बस शांती घे.
आंघोळ करून घे.
<laughs> बघू बघू मला दे ना घालायला.
ही घातली
ही चेन आहे ना,
चैनच आहे.
साधी आहे ती.
साधी चैन हो का आला मम्मी बरा नाही
<laughs> मग मला वाटली सोन्याची आहे. इथं काला पडलं तर समजलं साधी. निघायचा टाइम झाला ना, पावसाने सुरुवात केली. तसं रिक्षातच बसून जायचं आपल्याला, डायरेक्ट परत पॅक करायचा, डायरेक्ट तिकडे थांबायला. आता इथं दुसरं कुठे थांबायचं ना, ट्रॅफिक वगैरे लागेल आता सकाळचे ते. पण आज संडे आहे म्हणून ब्लॉक पुढे मागे बघायला भेटतात, जरा ऍडजस्ट करून घ्या. पाण्याने सुरुवात केली पूर्ण.
डेंजर एकदम. चला आता जाऊ मस्त पैकी. गोष्ट दाखवायची मला. इथं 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 इथे इथे लवकर, इथे लवकर, तो हातकार हातकार लवकर. मस्त बोलत होती माझ्या दात न पडणार, दात न पडणार. हे बघा पडला शेवटी दात एक मस्त गॅप मधून. <laughs> असतं दुसरे. अरे तुझं पण दात पडतील, तू बोलत होती ना आता सगळं पडतील. हा हेच फायनली निघालो आता. गेला आदर्श पण रिक्षात बसले लपून. दाखवतो बघ तुम्हाला. आता पाऊस पडतो इथं. इसो आणि मम्मी आणि तिथं नाना आणि दोघं ना एवढी धन चाललाय मी. तुझा दात पडला, दात घसताना कसा पडला, कसा हलत होता.
मी कुठं सांगू ते झाडां टाकलं डायरेक्ट कुठं गेलं का माहित.
गाईज बघू शकता इथं भाजी हेच कंटोला 400 रुपये किलो, इथेच कंटोला 400 रुपये किलो आहे बघा.
मावशीने खोलून बघला तर ती पिशवी होती.
गाईज पोचलोय महानगर गॅस, समोर DY Patil stadium आहे तिकडे. आता पहिला इथे गॅस भरून घेतो मस्तपैकी. आता त्यासाठी उतरलोय, रिक्षा लावले गॅस भरायला. आता एकदम धोक्याचं ठिकाण आहे, तिथे नाही बसावा. अजून पुढे दाखवेल तुम्हाला किती धबधबे आहेत बघायला भेटा. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. पोचलो आता chiner गावामध्ये. आता पहिला नानाचे मामा आहेत ना त्यांच्या घरी जाणार आहोत. तिथून मग तिथलं काम झालं ना मग आपण इथून पिरपुनला जाणार आहोत. नानाच्या मामाचं घर दाखवतो पहिला तुम्हाला. अशी एंट्री आहे बघा, हा गेट आहे आणि इथं फक्त टू व्हीलरच येते. हा घर आहे बघा समोरचा.
आणि तो बसला 15,000 रुपये. 15,000 म्हणजे शालेचे पदार्थ वगैरे ते त्याचे.
बघू शकता आमच्या आत्या शेतावरून आले आम्हाला भेटायला. शेताची काम टाकून chiner गावात आले भेटायला आम्हाला. आम्हीच chiner गावात आलो त्यांना भेटायला. हा मग ये ना पहिला. चला बाय बाय, भेटू आता आपण नेक्स्ट टाइम. आता निघालो, आता जायचं आपल्या chiner गावातील गणपती मंदिरमध्ये आणि सुहानीला भेटलंय पाळणा हे बघा. आणि इकडे आम्ही गलीने मासं पकडायचो इथं. आता पहिला काहीच नव्हतं इथं, नुसती झाडच होती. पण आता जाम डेव्हलपमेंट झाले ना म्हणून बदल झाले गावामध्ये. लहानपणी जाम मजा केली आम्ही. आत्याला माहिती आहे बघा, आत्या आत्या आमची पोलीस आहे. कुठे आता, कुठे ड्युटी आहे तुझी?
नावाशाला.
नावा शेवाला आहे. पोर्टवर आहे,
हा,
मजा आहे पोर्टवर. <laughs> पोलीस स्टेशनला.
पोर्टवर नाही आहे, पोलीस स्टेशनला जात. हा.
आदर्शला भेटलेला मस्तपैकी Pankaj Thakur big fan, Adarsh big fan आहे.
Pankaj Thakur. मला पण.
आपण सबस्क्रायबर आहे, आदर्श बिग फॅन आहे. आता गेलं तवी आणायला, दाखवतो मला या. बघू शकता ही अशी तवी असते मातीची चुलीवली भांडी. हा
हॅलो.
नाना नानी घेते तवी. आणि मग आता इथून जाऊ आपण गणपती मंदिरमध्ये. तिथं म्हणजे नानीला माहीत नव्हतं, नानीला दाखवायचं आहे गणपती मंदिर. मग तिथून आपण मग तिथून आपल्याला जायचं आहे पिरकोनला. दाखवतो पुढे काय काय होतं ते, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये बघत. पोचलो आता आम्ही चिरनेरच्या महागणपतीच्या मंदिरामध्ये. हो, मागच्या संकष्टीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, या ब्लॉग आताच्या नाही याच्या आधीच्या. आम्ही मंदिरामध्ये पोचले आणि आज गर्दी नाही, कारण की या टायमाला कुठे गर्दी असणार आहे. आज मंदिर पूर्ण खाली आहे. तर दर्शन करून घेतो आणि सगळे दर्शन करून भेटायचं आहे. काहीच मस्त फोटोशूट झालंय, कारण संकष्टीला आपल्याला फोटो काढायला भेटत नाही. आत्ता एक फोटो काढायचा म्हणजे आता मंदिर खाली आहे. दात बघ दातीचा. ganpati bappa morya, मंगलमूर्ती. तुम्हाला एक दाखवतो, कोणाला माहिती आहे का माहीत नाही, मला माहिती आहे ते दाखवतो. जेव्हा जंगल चिरनेर सत्याग्रह झाला होता ना, तेव्हा त्या बंदुकीची गोली लागली ना, ती इथं खिडकीची ही आहे, इथं गोली लागलेली. तर कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा नक्की मला. तर याच्या आधी मला दाखवायचा प्रयत्न केलेला मी, पण तेव्हा गर्दी असल्यामुळे मी काय तेवढं शूट नाही केला. पण आता भारी वाटतंय आणि मंदिर खाली आहे आणि दर्शन पण एकदम प्रॉपर झालेलं आहे. हे आता इथून घेतो आम्ही प्रसाद खायला. मस्त एक शेंगदाणा आहे आणि खडी साखर आपली. आता इकडे जाऊ,
मी खाली साखरच घेतलं.
आता बाहेरच्या बाजूला आपण हनुमान मंदिरामध्ये, तिथेही दर्शन घेऊ. मस्त दर्शन करून झाले, आता निघू आपण. काहीच फायनली पोचलो आता आम्ही पिरकोन गावामध्ये. बघा समोरचा घर आहे, तुम्हाला दाखवतो. आवला वगैरे, आंब्यांची झाडं, लिंबूची झाडं, जी काही झाडं आहेत ती दाखवतो मागे जाऊन. बघू शकता शेती लावून सुद्धा झाली, घर आता एक्सटेंड केलं म्हणजे वाढवलं. ही बाजू एवढी नव्हती. आणि तिकडे लिंबूचं झाड होता. आणि बघा आंब्यांची झाडं किती किती झाडं आहेत बघू शकता तुम्ही, जांभळे वगैरे आहेत. मी आलो आता आवलं पाडायला, बघू हातात भेटतात की नाही. मस्त इथं सर्व झाडं लावलेली आहेत. आवला I think वरती आहेत, दाखवतो बघा तुम्हाला. दिसतात का मलाच ना माहिती. ही बघा छोटी छोटी आवला हे बाजूला.
हे बघा, हे आपण गजरे वगैरे वापरतो ना ती झाडं आहेत. त्याला काय बोलतात मला नाही माहिती. इथं मस्त मोगऱ्याची झाडं आहेत, बघू शकता.
बाबा काढा ना.
आणि हा मस्त पपईचं झाड आहे, पण या आंब्याचे आंबे ना एकदम भारी लागतात. इकडे बघा सीताफळ किती आलेत.
ते मी हे केला, त्याला खायला नाही घातला ना.
खाली असते तर असं.
आवल्या एकदम वरती येत का आपल्याला भेटणार नाही. आता निघालो. आणि याला काय तुम्ही बोलता तुम्ही कमेंट करून सांगा. सुरणचा झाड आहे, सुरण आपण खातो ना ते. याच्यामध्ये काहीतरी होते आपल्या आतमध्ये, कासव होते, हे मेले.
एक क्वेश्चन आहे, गावठी.
हे क्वेश्चन एक गावठी. गेले आता शेतावर जायला. मागचं शेत दाखवलं, आता पुढचे शेतात दाखवतो तुम्हाला. आणि या आंबा त्याला दाखवलं ना, तो आंबा एवढा आंबा गोड आहे ना, का आंबे खाली जमिनीवर टेकतात एवढे. हो ना. ही आवली तुम्हाला दाखवली. आता घराच्या बाहेर हा शेत आहे बाहेरचा, आणि तो आंब्याचं झाड आहे. आणि हीच ती आवली बघा. आता इथून तुम्हाला आवला दिसतील बघा, दिसली का? या साईडला भरले पूर्ण आवली. या शेत आता इकडे लावणी सुद्धा चालू झाली, काय काहींची चालू आहे. आणि आपल्याला सकाळी आलो असतो ना मग डोंगरात मोर बघायला गेलो असतो, कारण की बैला बिला घेऊन आम्ही पूर्वी जायचो. पण आता इथे येताना मी तरी पण आता 10 वर्षांनी इकडे आलोय. ती पण नंतर आता इथं फक्त ही पायवाट होती, आता इथं मस्त बनवलंय चालायला, म्हणजे बांध होता आपला. तर कशी डेव्हलपमेंट झाली सगळीकडे हल्ली, खूप डेव्हलपमेंट झाले कोपरोली वगैरे. तरी पूर्वी जसं होतं ना तसं नाही. बैला घेऊन आम्ही त्या त्या टेकडीवर जायचो, त्या डोंगराच्या इथे. आणि बैला त्याच्या पुढं पण जायची, पण बैलांना आवाज दिला ना का बैला यायची खाली. बघा बांधावर कसे दुधी वगैरे लावले, सर्व काही लावले बांधावर, ते भाजीत लावले पूर्ण. बघा किती आव्हान झाले.
जास्त गवत लावलं नाही ते बघ.
नावली ना नांगराच्या टायमाला यायचा तर
गवत लावले, गवत लावले, गवत
घासपूस.
नांगराचा मग फोटो आला असता, तू नांगर धरला असता तर.
लावले, घासपूस. हा
काय रा नांगर धरला असता तर याचा फोटो नसता आला काय?
हा मग हो मग मग त्याला सांगतो ना इथं राहू असतीला मे महिन्यात राहा, मस्त बैला घेऊन जाऊ आपण
मग मग
तिकडे बघा.
त्यावरती, बैला घेऊन जाऊ वरती.
हं? हा मग ते बघ बैल तिकडे आहे ते बघ.
का नांगराला धरलंय?
नाही ते काय तिथं बांधून बांधून.
हा तया तया बांधून ठेवलं.
हा.
चल बाबा.
बैला दिसत का तुम्हाला? हे बघ इथं बैल बांधून ठेवलेत. हे बघा, हा तिकडे चॉकलेटी कलरचा. आता पुन्हा आम्ही चाललोय पुढे, बावीवर चाललोय म्हणजे विहिरीवर. आणि आव्हान बघा कसं मस्त झालं एकदम, हाईट पण मस्त झाली, एक एक फुटाची झाले. त्याच्यामध्ये गवत सुद्धा आहे आणि लोकांनी लावणी पण चालू केली. आता तिथं मूड बांधतात आणि पुढचं आव्हान तुम्हाला दाखवतोय. बघा तिकडे मूड बांधतात बघा, म्हणजे आणि इकडे कमी आहे बघा साईज पाहुण्याची आत्ता, म्हणजे नंतर लेट टाकलंय. आणि शेतातला पाणी इकडे येतं. जा त्या मासं पकडायला त्याच्यान,
भारी आहे ना
जा मासं पकड जा.
तर डोंगरावर किती भारी दिसत.
अरे मग सकाळी आलोच तर गेलो असतो ना मोर बघायला आपण.
टाइमपास जास्तच झाला.
हो घासपूस लावले ना, तेच घासपूस खातस तू.
नाही का घासपूस काय निशाणा बघायचा.
हा घासपूस तेच खातस, जेवताना का खातस घासपूस खातस?
हा मग घासपूसच खाता.
हा जेवताना भात खाण्याचं खात, ते घासपूस मधून भात उंगवताना तो खातस.
हा
घासपूस लावले
मग घासपूस आहे बाबा.
हो घासपूस. चला आता पोचलोय आपण विहिरीच्या इथे, कारण की पूर्वी पाणी कमी असायचं, आता किती भरले बघायला भेटेल. जेव्हा आम्ही यायचो ना मे महिन्यामध्ये सुट्ट्यामध्ये, तेव्हा वेगळीच मजा होती, आता वेगळी मजा आहे.
आता पावसाळ्याचा दिवस आहे म्हणून
पहिलेसारखं नाही राहिलं आता, आता पावसाळ्याचे दिवस पहिलेसारखं नाही राहिलं, पण मजा वेगळी आहे. तेव्हा इकडे कोणाची घरं नव्हती, पूर्ण भरले बघा.
भरलं बघ किती
आणि पाणी एकदम कसं झालंय, गंदा गंदा पाणी झाले.
नाला
शेताचा बिताचा बांधाचं पाणी तो मुरला असेल ना गडूल होऊन तोच पाणी येतं. हे कचरा नाही टाकायचा.
आधीच झालेला होता मी.
चला आता आपण जाऊ पुन्हा घराच्या दिशेने. दाखवलं तुम्हाला जेवढं दाखवायचं होतं तेवढं इथे डोंगरात फक्त आपल्याला जायला नाही भेटणार.
अजून फिरायला नाही.
तर आम्ही आलो पूर्ण शेतामध्ये, तुम्हाला दाखवतो कोकम. हे बघा कोकम,
तिथे तू नको काही चावल बिवल जा.
हे बघा कोकम,
पप्पा
कोकमाचं झाड डाळिंबाच्या सारखं झाड आहे आणि कोकम आल्यात.
तो बघ, तो तिकडे अननस आहे, तो बघ, तो बघ पुढं, ते बघ पाय मागचे दिसला,
हे अननसाचं झाड, हे अननसाचं झाड आहे.
मनीषला बोलवलं, ते बघ अननस.
आणि तुम्हाला समोर दाखवतो मी, दाखवतो या इकडं. हे समोरचं झाड आहे ना समोरचा, हा तो रुद्राक्षांचं झाड आहे. ते दिसतात ना आंब्यासारखे लागलेल्या यावाल्या, रुद्राक्षांचं झाड आहे तो. मम्मी कोकम बघे, मम्मी कोकम
ते करत लावले, त्याचा काय फक्त देखायला लावला.
हे बघ पडले बघ कोकम
बघू बघू
अरे चप्पल माकल बा गाड.
ना, खाली पडलेला यो कुरला मी एक खाली पडला.
खाली पडलेला.
हे बघ कोकम गाईस, याला आपण कापून ना साखरेच्या याच्यामध्ये ठेवायचं, मग त्याचा कोकम तयार होतो.
यंदा त्याच्यावर 10-12 लागले ते अजून ते.
हे आता आम्ही वलातून आलोय म्हणजे बांधाचा. आणि हे चिक्कूचा झाड आहे, चिक्कू मस्तपैकी. आणि बाबा तिकडे काहीतरी तोडायला गेले बघा, तुम्हाला दाखवतो. अननस आलंय, मोठा अननस आलंय. हे बघा, हे बघ अननस तो. आणि कसा सपोर्ट देऊन ठेवले बघा अननसला. बघू शकता माझा फेवरेट फल स्टार फल हे बघा. तर तुम्हाला दाखवतो दालचिनीचा झाड, दालचिनी हे बघा, केच पत्ता आणि दालचिनी त्यालाच येतं ना? दालचिनी दालचिनी केच पत्ता. चला दोन्ही समजून जा तुम्ही.
ए वा, मला पण पकडा असं.
मग तेच ना. हे बघ काय गवसाला आले.
बाबा बाबा,
पानानं हात नको लाव.
मासा गवसाला आले ते पाण्यात. हेच बघू शकता अजून आंबा आहे बघा. हे बघा, हा तो बघा आंबा समोर. आता दाखवतो तुम्हाला लिंबूचं झाड दाखवतो. या बाबा दाखवतो लिंबूचं झाड. लिंबू लागले ते पण दाखवतो.
कुठं थांब?
पूर्ण बागच बनवले बाबांनी. त्या कोपऱ्याचा तोरला ना.
नाही तिकडे आहेच काय त्याला.
हे बघा किती मोठे लिंबू लागले, कच्चे आहेत पूर्ण.
कच्ची अजून ती तयार नाही झाली, अजून मोठा होता इथे. त्याला रस नाही.
हे बघ,
ऐकलं काय, त्याला रस नाही हो.
ओ काटा लागले.
काटा असतील त्याला.
हे बघा लिंबू
तोच होते.
तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एवढे अननसाची झाडं लावल्यात मस्त आहे की. आणि काय हे खूप शिप्या वगैरे असतो, शिप्या शिप्या. हे बघ. आणि आंबे दोनच आहेत तिकडे अजून. तर आता तो पिकत पिकत चाललाय त्या साईडचा. आणि यो म्हणजे विचार करा अजून आंबे आहेत. आता जुलै महिना आला, चिरनेरला पण आम्ही आंबे बघितले मगाशी. तो जे लावले ना त्याच्यावरती तिकडे होते आंबे, 10 का 12 आंबे होते.
10 आंबे.
आणि जेवढी पण झाडं लावली ना तेवढी सर्व खायची झाडं लावलेत. आता निघतो आम्ही इथून बाहेर निघाला. आता निघालो बाहेर मस्तपैकी. पूर्ण चिखलात गेलेलो, पाय वगैरे धुवले शेतातल्याच पाण्याने. आता निघालो. आणि इथं केळीची झाडं पण आहेत आणि आंब्याचं झाड मग अशी दाखवला तोच. एवढे आंबे येतात ना, पूर्ण CCTV लावलेत, म्हणजे कॅमेरा लावले. ते बघा समोर दाखवतो तुम्हाला. बघ कॅमेरा, इकडे एक कॅमेरा. या बाजूला जो शेतात आहेत ना जास्त करून इकडे लोक चोरून येतात. त्या बाजूला पण आहेत 2-3 कॅमेरे, 6 का 7 कॅमेरे ते फक्त आंब्याच्या रक्षणासाठी लावलेत. चला आता आपण जाऊ बाहेर घराच्या इथे. आम्ही इथं फक्त पिरकोन लावल्या कल्या करू आला मोगऱ्याच्या.
पप्पा मी झाडावर चढू?
आवला बघ, आवला
हे बघ तिथं पण कॅमेरा आहे बघा, या समोरच्या दांडीवर.
थांब मम्मी, मी झाडावर चालले.
हे बघा कॅमेरा दिसतो का तुम्हाला?
पप्पा मी झाडावर चढू?
हे बघा
काय दिसलं तुला?
कॅमेरा.
आंब्यांसाठी कॅमेरा. फायनली आम्ही पकडली चिंबोरी.
अरे बाम लाव बाम.
व कशी चावते हे बघा.
तिचे काहीतरी चावला.
<laughs> पाखरू होता, पाखरू पाखरू होता.
अरे ते पाखरू होता, त्याने बघितलं नाही. बाम लाव त्याला.
घरचा अननस दाखवलं तुम्हाला, तोच अननस काढले आम्ही, खायला घेतला मस्तपैकी. अरे तुम्हाला दाखवतो डेटी खायची पानं.
अरे अननस खाय ते टाकून.
दाखवतो आता खायची पानं काय काय तोडून देतील का माहिती. टेकल्याची एकल्याची भाजी जी काय असेल ती दाखवतो तुम्हाला. कुत्र्याला मार, <laughs> आईने मारलं कुत्र्याला. एवढी भाजी मेहनत लावली आणि त्याच्यात येऊन मस्त झोपले बाई. <laughs> एवढी भाजी मेहनतीन लावली आणि त्याच्यात येऊन झोपले. हे काय काढते ते दाखवतोय मी. आता आलो चिखलामध्ये उतरलोय पूर्ण. आणि इकडे बघ मस्त ट्रॅक्टर लावलंय शेत नांगरासाठी. हे बघा भाजी तोडते मस्त पैकी. हे दुधीचा ना, दुधी ना, ही काकडी.
हा नाही काकडी तुझी नाही लावली, तुझी इथे लावून नाही
आणि हा याचा ना आपला
हे भेंड.
भेंड भेंड तिकडे उभे राहिले. shetav shetav आमचे shetav shetav या लावाला. हे बघ असं मस्त झाले भात.
हा
आई तोडतो मस्त पैकी भाजी दाखवतो या तुम्हाला. आजचा ब्लॉग जाम मोठा होईल मला तर वाटतं, जेवढं होईल तेवढं बघून घ्या. डेट डेट नाही, डेट डेट सॉरी डेट, मी तुम्हाला दुसरी भाजी बोललो.
इथे.
डेट लावलं पूर्ण असं बांधावं. हो हे बघा ही काकडीचं आहे. आज तुम्हाला आपले ब्लॉगमध्ये फक्त भाजी फळं वगैरे तीच बघायला भेटणार आहेत. आणि इकडे बघा मस्तपैकी ट्रॅक्टर लावले, त्याला त्याच्या ट्रॅक्टरचं नाव ना मला माहिती, मस्त नांगरून घेतील. आता जाते नांगराला. हा जा, काही ना त्याला फक्त ब्रेक दाबाचं, पुढे टाकला जा, आपल्या आप जातो तो. जा बॉल या बाजूने टाकतात मस्त पैकी. टाक टाक बॉल टाक, टाकला का? आता आला गेने आदर्शने पकडला. हे परत टाक, फेक तू तुझ्या इथूनच फेक, असा फेक फेक.
आता जाता नको पकडू.
हा असा हे बाजू पकडू नको.
दादा पकडू नको.
हे आला बॉल, इकडून पाणी इथं वाहतं मस्त पैकी. आणि पोरं मजा करायला आलेत पर्याव.
तिकडे गेला नाही करे पकड. भेट रे.
बघा आला परत. चला हे चला दे चल सोनी, चला बाय मी पोरांनो. चला आता आम्ही चाललो. आई सुद्धा गेली, मम्मीचं पण गेले. मस्त आहे की भाजी जेवढी खुरायची होती तेवढी खुरली आणि लावायला सुद्धा दिली आपल्याला भाजी. पण आपल्या घराजवळ तेवढी जागा नाही राहिली आता सध्या, कारण की सर्व झाडच लावलेत, त्याच्यामध्ये लावायची भाजी बोलली तर.
अक्षी झाड झाड भरले. एक पपईच्या झाडाला
आणि दुसरी जी झाडं आहेत ना ती आपण कुंडीमध्ये लावलेत ना, मग जागात नाही राहिले. आणि कसं सर्व गाड्या लावतात म्हणून प्रॉब्लेम होता. चला, मी मगाशी तुम्हाला हा बोललो की दुध्याचा आहे, दुध्याचा नाही, तो काकडीचा आहे. चला.
पण काय झालं, अख्खी पपईची झाडं भरलेली, काय जागा नव्हती.
आणि पपईची झाडं एवढी घराजवळ आलेली ना, याच्या आधी जेवढी पण तेवढी उंदराने वाट लावली, 2 का 3च जगल्यात, दुसरी सर्व फांद्या तोडून टाकल्या.
त्याची मुले आंब्याचं झाड, हे बघा आंब्याचं झाड एवढं.
आलो परत घेतले अननस खायला, काला अर्धा. पण आम्ही गेलो होतो खायची पानं म्हणजे डेटी आणायला, तर डेटी अजून काही जास्त लहान आहेत म्हणून ते काही येणं गेलं. बघू शकता आईने घेतले नानीची ओटी भरायला. खूप ठिकाणी भरल्या, पण तुम्हाला दाखवल्या असतात दोनच ठिकाणच्या. आणि मस्त जेवायला पण दिला आम्हाला, चिकन केलं तर जेवायला आणि वावीची बोटी. मस्त आम्ही कापलाय कोकम. हे वरचा भाग सफेद आहे ना, तो मस्त गोड लागतो ना, आतमधला जो लाल लाल भाग आहे तो आंबट आहे पण बाहेर लागतो.
माझा तो
एकदम आंबट आहे. कुठला लांब यो लाल जांब, पोपनीस
यो लाल जांभा आहे. यो नाही पपनीच ना, यो जायफळाचा आहे आणि हे पपनीसाचा आहे.
जायफळ, हा यो पोपनीस असा असा ते याच्यासारखं होतं ना आपले
बघ पूजेला वापरतात ते.
तो वास येतो बरोबर, पाला घेतला. चला आता आपण इथून निघू घरी जायला, तरी आपल्याला 1.5-2 तास लागतील. तर आता संध्याकाळचे ट्रॅफिक पण लागते. बघा आम्ही काय काय आणले. तुळस, तिकडे आवल्याचे झाडा, आवल्याची झाडा, आपला झाड होता मोठावाला तो, एक कंटोला 400 रुपये किलो आली, बाबांनी दिली फुकट आम्हाला. आणि आपली कढीपत्ता वगैरे सगळं काय आणले. आवल्याची झाडं खूप आणले, ॲलोवेरा, खूप साऱ्या गोष्टी आणल्या. दाखवतो बघ.
ना जाते.
हे आवल्याची आणि कंटोला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.